सर नमस्कार.
नमस्कार.
सर मला शक्तिवर्धक हे मागवायचं होतं, औषध मागवायची होती.
देऊ ना, कधी हवं आहे?
दोन दोन तीन दिवसात आली तर चालेल.
हाच माझा नंबर आहे, याच्यावर ऑनलाईन पेमेंट करा आणि पत्ता टाका व्हॉट्सअपला. मला चार दिवसांनी येऊन जाईल घरपोच.
याच्या आधी सर सर याच्या आधी मागवलेली मी एक महिना खाल्लेली.
काय रिझल्ट आहे तुम्हाला आधी?
रिझल्ट वगैरे खूप छान आहेत.
तरी किती दिवसात रिझल्ट भेटला?
तरी पन्नास टक्के पन्नास टक्के.
काय म्हणजे काय प्रॉब्लेम होता काय प्रॉब्लेम होता?
ताठरता कमी होती आणि टायमिंग कमी होता.
अच्छा, एका महिन्यात टायमिंग किती वाढला?
हो, तरी दहा मिनटं.
दहा मिनटं.
दहा दहा
किती महिने कोर्स केला कंटिन्यू तुम्ही?
हां,
किती महिने कंटिन्यू कोर्स केला?
नाही, एकच महिना घेतला आहे अजून आतापर्यंत.
हां,
एकच महिना झाला, एकच महिना झाला.
एक महिना घेतला, तुम्हाला एकूण टोटल सहा महिने करायचं होतं साहेब.
नाही मग औषध आता आता आहे माझ्याकडे चालू थोडं दोन चार दिवसाचं.
अच्छा अच्छा, मग मागून घ्या, पाठवून देऊ तुम्हाला. आणि वय किती तुमचं?
सर पण हां, वय माझं पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आधीचा टायमिंग काय होता?
हो. तरी तीन चार मिनटाचा होता, चार पाच मिनटाचा.
अच्छा, म्हणजे अजून दहा मिनटं वाढला, म्हणजे पण तेरा चौदा मिनटं पकडा.
हो.
ठीक आहे, म्हणजे आता पुढे हळूहळू दर महिन्याला वाढत जाईल.
सर एक ग्रुपला कुठं, कारण आपल्या ग्रुपला माझे नातेवाईक पण आहेत.
हम्म, हम्म.
सर दोन पाकीट मागवायचे होते, माझ्या पुतण्या पण होता.
हम्म, हम्म, हम्म. देऊ ना, अठराशे रुपये टाकायचे होते.
हो चालेल सर, चालेल चालेल सर, धन्यवाद सर.
हम्म. हो. औषधाचे डिटेल व्हॉट्सअपला टाकत नाही.
हो हो चालेल सर, आली ती माझ्याकडे.
हम्म. हम्म. औषध भेटलेलं काही मी व्हॉट्सअपला टाकणार नाही.
हां,
रिझल्ट ठीक आहे टाकेन. हां,
काय सर?
नाही, औषध भेटलेलं काही पार्सल टाकत नाही तुमच्या ॲड्रेससहित, तुम्ही व्हॉट्सअपला.